नमस्कार मित्रो हो मित्रो, पुढील 5 दिवस राज्यातील या जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्यातर्फे वर्तवण्यात आलेला आहे. तर मित्रो हो, कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्यातर्फे वर्तवण्यात आलेला आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच मान्सून संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र पाहूयात पुढील 5 दिवस राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्यातर्फे वर्तवण्यात आलेला आहे. मित्र हो, प्रादेशिक हवामान विभाग मुंबई यांच्यातर्फे हा हवामान अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर कोणत्या जिल्ह्यांसाठी orange alert व कोणत्या जिल्ह्यांसाठी yellow alert देण्यात आलेला आहे या संदर्भातील अपडेट या ठिकाणी आपण पाहू शकता. पालघर जिल्ह्यासाठी 20 तारखेला orange alert देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर ठाणे जिल्ह्यासाठी देखील 20 तारखेला orange alert तर 21 तारखेला yellow alert देण्यात आलेला आहे. त्यानंतर मुंबईसाठी 20 तारखेला yellow alert देण्यात आलेला आहे. त्यानंतर रायगड जिल्ह्यासाठी देखील 20 तारखेला orange alert देण्यात आलेला आहे. तर 21, 22 आणि 24 तारखेला yellow alert देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर रत्नागिरी जिल्ह्यासाठी देखील 20 तारखेला orange alert तर 21, 22, 23 आणि 24 या 4 दिवसांसाठी yellow alert देण्यात आलेला आहे. तर सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी देखील 20, 21, 22 आणि 23 या 4 दिवसांसाठी yellow alert वर्तवण्यात आलेला आहे. तर 24 तारखेला orange alert देण्यात आलेला आहे. त्यानंतर मित्र हो, जळगाव जिल्ह्यासाठी 23 आणि 24 तारखेला yellow alert वर्तवण्यात आलेला आहे. त्याचबरोबर अहमदनगर जिल्ह्यासाठी 24 तारखेला yellow alert वर्तवण्यात आलेला आहे. तर पुणे जिल्ह्यासाठी 20, 21, 22 आणि 24 या 4 दिवसांसाठी yellow alert देण्यात आलेला आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यासाठी 22 आणि 24 तारखेसाठी yellow alert वर्तवण्यात आलेला आहे. तर सातारा जिल्ह्यासाठी 5 दिवसांसाठी म्हणजे 20, 21, 22, 23 आणि 24 या 5 दिवसांसाठी yellow alert वर्तवण्यात आलेला आहे. तर सांगली जिल्ह्यासाठी 23 तारखेला yellow alert वर्तवण्यात आलेला आहे. त्यानंतर सोलापूर जिल्ह्यासाठी 22 आणि 23 तारखेला yellow alert देण्यात आलेला आहे. तर औरंगाबाद जिल्ह्यासाठी 23 आणि 24 तारखेला yellow alert देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जालना जिल्ह्यासाठी 23 तारखेला yellow alert वर्तवण्यात आलेला आहे. तर परभणी जिल्ह्यासाठी 22 तारखेला yellow alert वर्तवण्यात आलेला आहे. त्यानंतर बीड जिल्ह्यासाठी 22 आणि 23 तारखेला yellow alert देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यासाठी 21 आणि 22 तारखेला व नांदेड जिल्ह्यासाठी देखील 21 आणि 22 तारखेला yellow alert देण्यात आलेला आहे. तर लातूर जिल्ह्यासाठी आणि उस्मानाबाद जिल्ह्यासाठी 22 तारखेला yellow alert वर्तवण्यात आलेला आहे. तर अकोला जिल्ह्यासाठी 20, 21, 22, 23 आणि 24 या 5 दिवसांसाठी yellow alert देण्यात आलेला आहे. त्यानंतर अमरावती जिल्ह्यासाठी 20, 22 आणि 23, 24 या 4 दिवसांसाठी yellow alert देण्यात आलेला आहे. तर 21 तारखेला orange alert वर्तवण्यात आलेला आहे. तर भंडारा जिल्ह्यासाठी 20 तारखेला orange alert तर 21, 22, 23 आणि 24 तारखेला yellow alert वर्तवण्यात आलेला आहे. तर बुलढाणा आणि चंद्रपूर जिल्ह्यासाठी 20, 21, 22, 23, 24 या पाचही दिवसांसाठी बुलढाणा आणि चंद्रपूर जिल्ह्यासाठी yellow alert देण्यात आलेला आहे. त्यानंतर गडचिरोली जिल्ह्यासाठी 20 आणि 21 तारखेला orange alert वर्तवण्यात आलेला आहे. तर 22, 23, 24 या 3 दिवसांसाठी yellow alert देण्यात आलेला आहे.
तर गोंदिया जिल्ह्यासाठी 5 दिवसांसाठी म्हणजेच 20, 21, 22, 23 आणि 24 या 5 दिवसांसाठी yellow alert देण्यात आलेला आहे. तर नागपूर जिल्ह्यासाठी 20 तारखेला orange alert व पुढील 4 दिवस म्हणजे 21, 22, 23 आणि 24 या 4 दिवसांसाठी yellow alert वर्तवण्यात आलेला आहे. तर वर्धा जिल्ह्यासाठी देखील पुढील 5 दिवसांसाठी yellow alert देण्यात आलेला आहे, म्हणजे 20, 21, 22, 23, 24 या 5 दिवसांसाठी yellow alert देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर वाशिमसाठी देखील पुढील 5 दिवस 20, 21, 22, 23, 24 साठी yellow alert देण्यात आलेला आहे. तर यवतमाळ जिल्ह्यासाठी 20, 22, 23 आणि 24 या 4 दिवसांसाठी yellow alert देण्यात आलेला आहे. तर 21 तारखेला orange alert देण्यात आलेला आहे. तर मित्रो हो, अशा प्रकारे प्रादेशिक हवामान विभाग मुंबई यांच्यातर्फे हा पुढील 5 दिवसासाठीचा हवामान अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी पुढील 5 दिवसासाठी orange alert व yellow alert वर्तवण्यात आलेला आहे या संदर्भातील मान्सून संदर्भातील ही होती महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती पाठवायला विसरू नका. मान्सून संदर्भातील पुढील अपडेट माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.